नमस्कार, बोल.
एक दिवशी वानेर आलं होतं.
कसलं होतं ते वानर? कसलं होतं?
काळा.
काळं होतं का?
हा.
हां, अजून?
त्या टोपी असं होतं.
टोपी होता त्याला?
हं?
टोपी घातला होता?
हं?
तू दिला होता का?
नाही.
मग?
तेच घालून आले.
तेच घालून आलता?
हं.
तेच घालून आलता?
हा.
तू बघितला?
हा.
टोपी होती? कसली होती टोपी?
काळा.
काळीच टोपी होती? तोंड पण काळंच?
हा. हं.
बर, पुढं?
आंबा खात होतो.
आंबा पण खातो तो?
हा.
आंबा आवडतो माकडाला?
आंबा पण, लसूण पण.
लसूण पण?
खा. हं.
अजून अजून काय खातो?
झालं झालं, एवढंच खाते.
एवढंच खातंय वानर? आणि तुमच्या घराकडे राहतंय का?
आमच्या घराकडे जंगल आहे, त्याच्यात राहते.
कुठं जंगल आहे? कुठं झाडी झुडपी? मला तर दिसत नाही तुमच्या घराकडं. जंगल कुठं आहे बरं?
घराकडे आहे. तुम्ही आमच्या घराकडनं जातच नाही.
मी तुमच्या घराकडून जात नाही. बरं, आता जाते, बघत जाते. किती मोठं जंगल आहे. आहे का आता वानर आहे त्याच्यात?
आता आंघोळ करायला गेले ती.
वानर आंघोळ करायला?
हं. हं.
कुठं?
हिरीत.
विहिरीत? बापरे, विहीर पण आहे तुमच्याकडं?
नाही, लांब गेले ती.
मग? लांब तुला सांगून गेले. चल येतो का म्हणले नाही तुला?
म्हणले ती.
मग तू का नाही गेला मग?
ते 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 छोटं वानेर म्हणलंय, तू नको पडता म्हणलंय.
हां. असं बोलला?
हां, झालं.
म्हणून तू घाबरला?
हां.
असं घाबरतात का? वानर होते की वर काढायला, त्यांची शेपटी होती की. शेपटीला धरून वर आला असतं की नाही? आला असता ना? मग तू छोट्याला म्हणायचं की मग नको मी येतो, तू आहे मला सांभाळायला, असं म्हणा.
म्हणलो.
हां.
त्यांनी म्हणलं नको म्हणलो. सकाळी मी त्या बाल्या आंघोळ करायला गेले होते, मी पण गेलो.
हां. हां हां, तू पण गेला?
हं.
तू कसं गेला?
मी उड्या मारलो.
हं? उडी मारला?
हा.
कशात?
विहिरीत.
विहिरीत? मग वर कसा आला?
वर कसं आलं म्हणजे? वा.
आता विहिरीत तू उडी मारली की नाही, खाली गेला की नाही विहिरीमध्ये? विहिरीमध्ये खाली गेला की नाही आंघोळीला?
ते वाण्याला दारा दोरा घेऊन आलंय, मला बांधलंय, मी उडी मारलो आंघोळ.
बापरे, एवढा वानर हुशार आहे. आता त्याला दोरी कुठून मिळाली?
उडी मारलो ना.
दोरी कुठून आणलं त्याने?
माझ्या घरातलं होतं.
म्हणजे तुम्ही घरात पाळलंय त्याला?
हं.
हं? मांजर पाळतात तसं पाळलंय का तू वानरला?
आणि बरं, दोरी कसं काय घेतला त्यांनी? कुणाला विचारून घेतला दोरी?
मला.
तुलाच? म्हणजे मी आत पडतो, तू मला उचल असं सांगितलं का तू? ही रशी घे आणि माझ्याकडे टाक, मग मी त्याला धरून वर येतो असं सांगितलं होतं तू?
नाही.
मग?
त्यांनीच दोरा घेऊन चल म्हणलंय मला.
त्याच्या डोक्यानीच. आणि ते बोलतात, आपल्यासारखं बोलतात?
बोलतंय.
आपल्यासारखं? एवढं छान माकड आहे का ते वानर?
झालं.
झालं? एवढीच गोष्ट?
झालं.
एवढेच गप्पा?
तेवढंच.
एवढंच. त्याला घेऊन येतो का शाळेत?
ते येत नाही म्हणते.
का बरं नाही येत?